नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये एक छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर चहाबरोबर नाश्ता म्हणून किंवा आयत्या वेळी खाण्यासाठी काहीतरी, तर तेच तीच भजी, बटाटा भजी, कांदा भजी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर त्याला पर्याय म्हणून आज आपण मक्का भजी किंवा कॉर्न पकोडे बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर कॉर्न पकोडे ब बनवण्यासाठी आपण इथं मी छोटे होते मक्याची कणसं ती दोन अशी कट करून घेतली. म्हणजे तुम्ही मक्याचा एक एक दाणा वेगळासुद्धा करू शकता, पण ते मिक्सरला बारीक करून घ्यावं लागतं. मग मी सुरीने कट करून घेतला आणि दोन मक्या, मोठा कणीस असेल तर एक कणसाचं कणसाचे दाणे खूप होतात, तर मी दोन म मक्याच्या कणसाचे दाणे असे कट करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये लागणारं साहित्य बघूयात. तर इथं आपण कांदा घेतला आहे, एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला, एकदम बारीक कट करायचा आहे, बारीक कट करून घेतला आहे. थोडासा ओवा घेतला आहे, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे, पेस्ट करून नाही घेतले मी. जर तुम्हाला आलं लसूणची पेस्ट वेगळी घ्यायची असेल तर घ्या आणि मिरची बारीक करून घ्या. आणि सुक्या मसाल्यांमध्ये इथं मी घेतला आहे घरगुती गरम मसाला, एक जिरा पावडर, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतली आहे खूप सारी आणि बारीक बारीक करून घेतली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आणि त्याच्यासाठी लागणारी पिठं बघूयात. तर बेसन घेतलं आहे मी एक छोटी वाटी, थोडंसं तांदळाची पिठी घेतली आहे थोडीशी आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर. तर चला आपण हे छान आधी मिक्स करून घेऊयात. तर आपण मक्याच्या कणसांमध्ये दाण्यांमध्ये पहिला कांदा घालून घेऊयात. एकदम बारीक चिरायचा आहे कांदा. त्याच्यानंतर ओवा घालायचा आहे, पण ओवा घालताना ओवा छान असा हातावर रगडून घ्यायचा, खूप छान फ्लेवर येतो आणि मग घालायचा. त्याच्यानंतर आपण घालूयात कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ, सुके मसाले, लाल तिखट, हळद, घरगुती गरम मसाला. आणि हे पीठ आपण थोडं थोडं करून घालणार आहोत. तर मी पहिलं थोडीशी बेसन थोडंसं बेसन घालते, त्याच्यानंतर थोडीशी तांदळाची पिठी, आणि कॉर्नफ्लॉवर मी सगळं घालते. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पाणी लागलं तरच थोडं थोडं वापरा, शक्यतो पाणी लागत नाही. जसं आपले मक्याचे कणसं असतं त्याच्यावर असतं सगळं. छान असं आपण मिक्स करून घेऊयात. कुस्करत कुस्करत आपल्याला छान मिक्स करायचं आहे. तर बघा छान असं पीठ आपण मिक्स करून घेतलंय. मला थोडंसं आणखीन तांदळाचं पीठ घालावं लागलं, तर मी एक छोटा आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तेवढं मी तांदळाचं पीठ घातलं आणि एकदम थोडंसं हातावर पाणी घेऊन मी ह्याला छान मळून घेतलं. शक्यतो पाणी लागत नाही, पण हे थोडं सुकं जरा जास्त वाटलं मला, म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. हे छान मिक्स झालं आहे. मी थोडंसं टेस्ट करून बघितलं तर मीठ आणि लाल तिखट हे बरोबर आहे, सगळं परफेक्ट पडलं आहे. आता आपल्याला छान असे ह्याचे पकोडे करून घ्यायचे आहेत. तर मी कढई ठेवली आहे गरम करायला. तर तेल छान असं गरम झालं आहे. तर तेल छान गरम झालं आहे. मी एक पकोडा टाकून बघितला आहे. आता आपण तशाच पद्धतीने छोटे छोटे असे जेवढे राहतील तेलामध्ये तेवढे आपल्याला हे पकोडे घालून घ्यायचे आहेत. बघू शकता मक्का किंवा कांदा थोडासाही सेपरेट होत नाही आहे, कारण पिठाचं प्रमाण बरोबर असलं तर खूप छान पकोडे होतात. मी जेवढे जातील तेवढे घालून घेणार आहे तेलामध्ये. तर बघा एका बॅचमध्येच खूप सारे पकोडे आपण सोडले. थोडंसंच बॅटर आता राहिलं आहे पकोड्यांचं, बघू शकता. आणि आता मी इथं गॅस मीडियम करणार आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. थोडेसे आपण जो आपला झारा असतो त्या झाऱ्या झाऱ्याने त्यांना छान असं हलवून घेणार आहोत. बघा किती छान झाले. आणि मीडियम गॅसवरच आता आपण ह्यांना छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. ह्याला तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण आपण बेसन पीठ कमी आणि कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ जास्त वापरले, ते लवकर कुरकुरीत होतं छान असं. तर आपण ह्याला छान असं एकदा फ्राय करून घेऊयात आणि मग काढून घेऊयात. तर बघा दोन तीन मिनिटाने छान पकोडे तयार झाले आहेत. अजून एक मिनिट आपण ठेवणार आहोत. म्हणजे हे जे तेलामध्ये बुडबुडे जे येत आहेत ना ते थोडेफार कमी झाले की आपण पकोडे काढून घेऊयात.
तर बघा अजून दोन मिनिटांनी छान असे पकोडे तळून झाले. आता आपण तेलातून काढून घेऊयात. बघू शकता किती छान कलर सुद्धा आलाय आणि छान झाले. सगळे आपण तेलातून काढून घ्यायचे. बघा कुरकुरीत आवाज येतो छान असा. तर आपली पहिली बॅच छान अशी तळून झाली आहे. आता आपण जे राहिले होते ते जेव्हा आपण पकोडे सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, आपल्याला बारीक नाही करायची आहे. आणि आता जेवढे आपण मगाशी घातले होते तेवढेच तेवढ्याच आकाराचे सगळे पकोडे घालून घेऊयात. तर मी सगळे पकोडे घालून घेतलेत. परत एकदा त्याला छान असं आपण मिक्स करून घेऊया तेलामध्ये. एक दोन मिनिटं ठेवायचं आणि छान असं हलवून घ्यायचं त्यांना. आणि परत एकदा आपण मीडियम गॅस करून ह्याला छान कुरकुरीत तळून घेऊया. तर मी इथं गॅसची फ्लेम मीडियम करते आणि छान ह्यांना तळायला ठेवूया. ह्या सुद्धा आपल्या भज्या तळून झाल्यात, काढून घेऊयात आपण. बघा किती छान झाल्यात आणि खरंच छान कुरकुरीत झाल्यात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि छान छान कमेंटमध्ये सांगा सुद्धा कसे वाटतात ते रेसिपी. तर बघा जास्त तेलकट सुद्धा नाही झाल्यात. बघू शकता तुम्ही, ताटामध्ये अगोदर काढून ठेवल्या होत्या पण कुठेही तुम्हाला तेल दिसणार नाही. तर छान अशा आपल्या भ पकोडे तयार झाले आहेत, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही चहासोबत किंवा चटणीसोबतही खाऊ शकता. तर छान असे आपले कॉर्न पकोडे तयार झालेत, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आजचा हा कॉर्न पकोडेचा व्हिडिओ कसा वाटला किंवा रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.